वाणी साहेब, दबक्या आवाजात नातेवाईक बोलतात की वीस तारखेला प्रकाशला ओतूरला गाडीत घालून नेलं आणि त्याला मारहाण केली. मारहाण झाल्यानंतर त्याला दमसुद्धा दिला की जर आमचे खाजगी सावकाराचे पैसे तू वेळेत दिले नाही तर आम्ही घरी येऊन काहीही करू. वाणी साहेब, त्यानंतर
दम समक्ष दिला का फोनवर न दिला?
दम समक्ष दिला आणि फोनवरती दिला. तर माझी ओतूर पोलीस स्टेशनच्या ए पी I Thate साहेबांना विनंती आहे की थाटे साहेब, आपण सदर गुन्ह्याची ज्यांनी त्यांना प्रकाश ज्यांचा मयत झालेला आहे त्यांना ओतूरला गाडीमध्ये घालून ज्यांनी मारहाण केली त्या आरोपींची चौकशी करा आणि ज्यांनी फोनवरती त्यांना दम दिला की आम्ही तुला घरी येऊन मारू, त्या फोनचे कॉल डिटेल काढून आपण आपल्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चौकशी करा. वाणी साहेब, मी अजून एक सांगू इच्छितो, याच्यावर राजकीय कुणी दडपण आणलं तर ते दडपण आम्ही सहन करणार नाही, कारण तो झालेला अंत दुर्दैवी आहे आणि तो अपघाती नाही तर खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून ही आत्महत्या केलेली आहे. म्हणून आम्ही जर त्यांनी कोणत्या राजकीय पक्षाचं किंवा राजकीय पुढाऱ्याचं याच्यावर दडपण आणलं तर ते आम्ही दडपण येऊ देणार नाही.
त्यांना शेठ मला माफ करा, तर तुम्ही अतिशय स्पष्ट बोलणारे आहे. आपले लहू थाटे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्याकडे तुमचा नंबर आहे, तुम्ही त्यांना कॉल करा, हे सांगा. इथं घटनास्थळी मला भेट द्या आणि त्याचा शोध घ्या. गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. पोलिसांनी सत्य शोधावं आणि तुम्ही साथ द्यावी.
ए पी I Thate.
आम्ही तुमच्या सोबत आहोत. गरीब कुटुंबावर अन्याय नको. त्यांना सांगा, स्पीकर ऑन आहे, सगळे ऐकतात.
हॅलो.
थाटे साहेब नमस्ते. मी स्पीकर ऑन ठेवला आहे. प्रकाश सस्तेंच्या घरी आलोय आम्ही आणि थोडी गोपनीय माहिती आम्हाला अशी मिळाली की सदर प्रकाश सस्तेला वीस तारखेला ओतूरमध्ये गाडीत घालून नेलं आणि त्याला मारहाण केली खाजगी सावकारांनी.
हा. हम्म.
आणि त्यानंतर एका फोनवर, त्यांच्या घरातल्या फोनवरती फोन सुद्धा केला, जर तू आमचे पैसे दिले नाही तर आम्ही घरी येऊन तुला मा मारू. तर साहेब, माझी विनंती राहील आपणास की आपण आपल्या पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून याची सखोल चौकशी करावी साहेब. साहेब, आपण आपण वाणी साहेब, आता वाणी साहेबांची बाईट चालू आहे आणि तुम्ही थोडं ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण याची सखोल चौकशी करावी साहेब.
बरं बरं बरं.
ही सस्ते कुटुंबाकडनं मी तुम्हाला विनंती करतोय साहेब. तर आपण एक शब्द द्यावा की आपण ही सखोल चौकशी कराल का?
ओके. हो हो कराल ना. त्यांना तुमचं जे काय म्हणणं आहे जबाब त्यांना द्यायला सांगा आपल्याकडं, त्या नातेवाईकांचं.
हो साहेब. हो.
घटनास्थळी भेट द्या.
आणि घटनास्थळी आपण केव्हा भेट द्यायला याल साहेब?
त्याचा आपण जबाब नोंद करूया.
घटनास्थळी केव्हा भेट द्यायला याल आपण?
आपल्या लोकांनी तिथे भेट दिलेली ना, आपलं बॉडीचं ते आपण पंचनामा केला तिथला त्याचं.
हा हा नाही, तुम्ही तुम्ही स्वतः समक्ष येऊन जर एकदा भेट दिली साहेब, वस्तुस्थिती तुम्हाला माहीत होईल.
सर घट- सर घटना गंभीर आहे.
घटना गंभीर आहे, खाजगी सावकारांमुळे याची आत्महत्या झालेली आहे.
चालेल, मी पण तिकडे भेट द्यायला येतो. आता सध्या मी इथं पोलीस स्टेशन दुसरं काम करतोय.
हो हो साहेब. हो हो साहेब, हो साहेब, हो साहेब. आणि थोडं तुम्ही ह्या गोष्टीचं गांभीर्य घ्या साहेब, आमची विनंती आहे साहेब.
तिकडे भेट देतो मी पण.
तुमच्याकडनं न्याय मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
तुमच्याकडनं सस्ते कुटुंबाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे साहेब.
हो हो नक्कीच नक्कीच.
Thank you sir, thank you.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.